नमस्कार मंडळी, आज आपणाला अ, प्राध्यापक डॉक्टर हनुमंतराव करा- कराळे पाटील अ, मलकापूर हे आज आपणाला भेटलेत. अतिशय सुंदर त्यांची व्याख्यानं मी ऐकलेली आहेत आणि मला वाटलं की आज आपल्या चॅनलद्वारे आपल्यापर्यंत ती पोचवावं आणि हा आपण व्हिडिओ बनवत आहोत. आता आपण अ, जाऊया आपल्या कराड तालुक्यातील अतिशय सुंदर अशी व्याख्यानं देणारे आपले प्राध्यापक डॉक्टर हनुमंतराव कराळे पाटील मलकापूर यांच्याकडे जाऊया आणि आज अ, काय सांगता येतं आपल्या सर्वांच्यासाठी हे पाहूया आपण.
नमस्कार मंडळी, आज मलकापूर कराड या गावामधील मी स्वतः प्राध्यापक डॉक्टर हनुमंतराव बाळासाहेब कराळे पाटील शिक्षण क्षेत्रात गेली बावीस वर्षे कार्यरत आहे. सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुला मुलींच्यासाठी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून गेली बावीस वर्ष आम्ही कार्यरत आहोत. एकच उद्देश आहे की कराडमधील गोरगरीब शेतकरी कुटुंबातील मुलं U P S C, M P S C, banking स्पर्धा परीक्षा, पोलीस, आर्मीमध्ये जावीत आणि लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा परिपूर्ण व्हाव्यात या दृष्टीने आज आम्ही काम करतो. कला असेल, क्रीडा असेल, सहकार, सामाजिक, शैक्षणिक सगळ्या क्षेत्रांमधून आम्ही निरपेक्ष आणि निष्प्रभ भावनेनं काम करत आहोत. यामध्ये मला जन्म देणारे माझी आई राजलक्ष्मी, वडील बाळासाहेब मनोहर कराळे पाटील, स्वातंत्र्य सैनिकांच्या घरामध्ये माझा जन्म झाला. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून आम्ही शिक्षण घेतलं. सात जण भावंड. आई वडिलांची इच्छा होती की तुम्ही चांगलं शिक्षण घ्या, स्वतःच्या पायावर उभं राहा. एक वेळ खरडा भाकरी खाल्लं चालेल, पण तुम्ही चांगलं राहिलं पाहिजे, समाजामध्ये निर्व्यसनी राहिलं पाहिजे. समाजामध्ये कुणाचा मुलगा आहे याच्यापेक्षा तुम्ही अमुक अमुक यांची मुलं का अशी तुमची ओळख निर्माण केली पाहिजे. हा आई वडिलांनी माझ्यावरती, आमच्या सगळ्या बंधूंच्या वरती संस्कार केला. शिक्षण क्षेत्रामध्ये मी शालेय जीवनामध्ये पहिली ते चौथी शिक्षण हे माझं मलकापूरच्या मला मराठी शाळेमध्ये झालं. पाचवी ते दहावी आनंदराव चव्हाण विद्यालयामध्ये झालं. दहावीला मी सुद्धा फर्स्ट आलो. अकरावी बारावीला वेणुताई चव्हाण कॉलेजमध्ये गेलो. पण पाचवी ते दहावीला असताना आदरणीय Dange madam, P S Dange madam या मला भेटल्या. त्यांनी माझी जडणघडण केली. शालेय जीवनामध्ये मी जवळपास शंभरहून अधिक वक्तृत्व निबंध स्पर्धामध्ये चांगली बक्षिसं घेतली. याचं सारं श्रेय माझे माझ्या मॅडम डांगे मॅडम यांचं आहे. त्यानंतर दहावीला गुणवत्ता यादीत आलो, जिल्ह्यात तालुक्यात पहिला आलो. मी परत पुढच्या शिक्षणासाठी कराडच्या विनोताई चव्हाण कॉलेजमध्ये गेलो. अकरावी बारावीला सुद्धा बारावीला गुणवत्ता यादीत वेणुताई चव्हाण कॉलेजमध्ये आलो.
त्यावेळेला मला तिथे मेजर प्राध्यापक शंकरराव अण्णासाहेब डांगे यांनी मदत केली. कॉलेज जीवनामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये कशी वाटचाल करायची याचे सारे धडे मला मेजर शंकरराव डांगे सर यांनी दिलं. माझ्या जीवनामध्ये, शालेय शिक्षणामध्ये, महाविद्यालयीन शिक्षणामध्ये डांगे सर आणि डांगे मॅडम यांचा सिंहाचा वाटा आहे. मी तरी नेहमी एवढं सांगत असतो की गोरगरीब कुटुंबातील मुलांना जर एखादा चांगला शिक्षक भेटला, परिस्पर्श त्या शिक्षकाचा झाला तर त्या माणसाच्या, त्या विद्यार्थ्याच्या जीवनाचं सोनं होतं. माझ्या जीवनाचं सोनं झालं याच्यामध्ये प्रमिला शंकरराव डांगे मॅडम आणि मेजर प्राध्यापक शंकरराव डांगे सर यांचा सिंहाचा वाटा आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत आम्ही वाटचाल करताना हेमेला विद्यापीठात पहिला आलो, सांगलवाडी सांगलीमध्ये प्रथमतः प्राध्यापक म्हणून लागलो आणि जीवनामध्ये इस्लामपूरला गेली बावीस वर्ष आम्ही शिक्षण क्षेत्रात काम करत आहोत. मलकापूर सारख्या ग्रामीण भागामध्ये शिवांजली फाउंडेशन असेल, शिवांजली महिला कृषी शिक्षण संस्था असेल, Yashwantrao Chavan I S I P S banking army police academy असेल, लक्ष करिअर अकॅडमी असेल, माल्याला आम्ही ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल शाळा सुरू केलेली आहे. अशा माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रात माझी इच्छा एकच आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये आपण चांगले काम करायचं. गोरगरिबांची मुलं शिकली पाहिजेत. जे जवान आहेत भारतीय सीमेवरती जे जवान काम करतात त्यांची मुलं स्वतःच्या पायावरती उभी राहिली पाहिजेत. आपला पश्चिम महाराष्ट्र हा देशाला विचार देणारा सुसंस्कृत असा आहे. महाराष्ट्र म्हटल्यानंतर मला छत्रपती श्रीमंत छत्रपती शिव शिवाजी महाराजांची आठवण येते. शिवाजी महाराजांची शिकवण, श्रीमंत छत्रपती शंभूराजांची शिकवण, राष्ट्रमाता जिजामाऊलींची शिकवण ही सदैव मला प्रेरणा देणार आहे. जोपर्यंत रक्ताच्या शेवटच्या श्वासापर्यंत, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत शिवरायांचे विचार हे तळागाळामध्ये पोचवायचे आहेत. महात्मा फुले फुले शाहू, आंबेडकर, कर्मवीर अण्णा, भाऊराव पाटील यांचे सगळ्यांचे विचार त्याच्यामध्ये तुम्हाला प्रेरणादायी आहेत. आणि भारतीय भारतीय समाज रचनेमध्ये संविधान आणि लोकशाही खूप महत्वाची आहे. मी संविधान मानणारा माणूस आहे. मी लोकशाहीला मनापासून प्राणापेक्षाही जास्त मानणारा माणूस आहे. जीवनामध्ये जर सर्वश्रेष्ठ काय असेल तर जगामध्ये देशासाठी आलेलं मरण हे सर्वश्रेष्ठ असतं. मला नेहमी आठवण येते बाजीप्रभू देशपांडे यांची आठवण येते, तानाजी मालुसरे यांची आठवण येते, ज्या माणसाने स्वराज्यासाठी आपल्या लक्षात ठेवा प्राण दिले प्राण दिले. शिवरायांना अनेक प्रसंगी वाचवलं, मुरारबाजी देशपांडे असतील. या सगळ्या लोकांची मला नेहमी आठवण येते, डोळे भरून येतात. ही माणसं होती म्हणून आज महाराष्ट्र आहे, ही माणसं होती म्हणून आपला भारत देश आहे. भारत भारतामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही आम्ही जय हिंद हा मंत्र मूलमंत्र जपायचा आहे. आणि खेड्यापाड्यातील मुलं, शहरातील मुलं सर्वांनी लक्षात ठेवा, प्रथम देश नंतरही देश आणि नंतरही देश ही संकल्पना आपण ठेवली पाहिजे. मी आणि माझं कुटुंब ही संकुचित वृत्ती तुम्ही आम्ही सगळ्यांनी मनापासून काढूया. आई वडिलांनी आम्हाला नेहमी सांगितलं की गोरगरीब माणसांना मदत करा, अडल्या नडल्यांना मदत करा, शेतकऱ्यांना मदत करा, बळीराजाला मदत करा. तुमच्याकडे जर एखादा जर याचक विद्यार्थी म्हणून आला तर त्याला मनापासून नाही करता आली दहा रुपये मागितले त्याला दोन रुपयाची मदत करा. तुमच्या घासामधल्या नेहमी आणि वडील माझे वडील आणि माझे प्रेरणास्थान, माझे मार्गदर्शक नेहमी सांगतात नदीचा किंवा विहिरीचा उपसा चालू ठेवा, बरकत लक्षात ठेवा येत असते. पाणी जर विहिरीतलं नाही उपसा केला तर गढूळ राहत असतं, डबकं साचत असतं. त्यामुळे तुमच्याकडे जर आले समजा शंभर रुपये, पन्नास रुपये तुमच्या कुटुंबासाठी खर्च करा, तीस रुपये शिल्लक ठेवा मुलाबाळांसाठी, वीस रुपये समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो सामाजिक बांधिलकी म्हणून. मग लक्षात ठेवा, गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, शिवजयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चौदा एप्रिलला जयंती असते त्यांच्या असेल, सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन असतो, चौदा नोव्हेंबरला पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती असते, एक मेला महाराष्ट्र दिन असतो, नऊ मेला कर्मवीर लक्षात ठेवा कर्मवीर अण्णांची पुण्यतिथी असते, बावीस सप्टेंबरला कर्मवीर अण्णांची जयंती असते. अशा या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाचे जे महापुरुष युगपुरुष आहेत, एक एक ऑगस्टला एक ऑगस्टला अण्णाभाऊ साठेंची जयंती असते, अशा या समाजांचं काहीतरी आपण देणं लागतो. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस ला लोकमान्य टिळक लक्षात ठेवा आपल्यातून गेले, त्यांची पुण्यतिथी असते. समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, देशाचं आपण काहीतरी देणं लागतो. जन्माला आलो आणि किड्या मुंग्यासारखं आपण गेलो याची काही लक्षात ठेवा काही काही खरं नाही. त्यामुळे समाजामध्ये तुम्ही गेल्यानंतर सुद्धा दहा वीस पन्नास वर्षानंतर सुद्धा अमुक अमुकचं नाव काढल्यानंतर समाजाच्या प्रत्येक घटकामध्ये त्या माणसाचं हृदय भरून आलं पाहिजे, त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं पाहिजे. आज गाडगे महाराजांचं ज्या वेळेला नाव घेतो त्यावेळेला आमचं हृदय भरून येतं. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचं जगामधलं एकमेव लक्षात ठेवा जोडी आहे, दाम्पत्य आहेत, पतीपत्नी आहेत की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या नावानं आज राहुरी विद्यापीठला महात्मा फुलेंचं नाव आहे. पुणे विद्यापीठाला लक्षात ठेवा, पुणे विद्यापीठाला सावित्रीबाई फुलेंची मुला नाव दिलेलं आहे. त्यामुळे यांचं जे काम आहे अद्वितीय काम आहे. महात्मा फुले मी नेहमी म्हणतो महिलांना, आमच्या घरात मंडळी असेल, आमची बहीण असेल, आमची ताई असेल, आमची मावशी असेल, आमची अक्का असेल, आत्या असेल, सगळ्या लक्षात ठेवा आज लेडीज आज कुठल्या क्षेत्रामध्ये, विमान क्षेत्र असेल, राष्ट्रपती पदापर्यंत गेलेल्या महिला असतील, सावित्रीबाई फुले यांचं अद्वितीय असं योगदान आहे. जिजामाऊलींचं अद्वितीय असं योगदान आहे, लक्षात ठेवा. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं योगदान आहे. समाजाच्या सर्वांगीण घटकाला एकत्रित घेऊन आपण तुम्ही आम्ही वाटचाल करायची आहे. माझी प्रेरणा स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब आहेत. सर्वसामान्य खेड्यातला मुलगा, सर्वसामान्य विट्यासारख्या खेड्यातून आलेला मुलगा कराडमध्ये येतोय, प्रतिकूल परिस्थितीत शिकतोय. आईचं लक्षात ठेवा, आईच्या संस्कारानं नका बाळानं डगमगू, चंद्र सूर्यावरील जाईल डगू, हा जो आईंचा मूलमंत्र आहे तो शेवटच्या श्वासापर्यंत यशवंतराव चव्हाण साहेबांनी जोपासला. चव्हाण साहेब, छत्रपती शिवाजी महाराज, कर्मवीर अण्णा, महात्मा फुले, शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, गदी माडगुळकर, पु ल देशपांडे आणि गोपाळ गणेश आगरकर, लोकमान्य टिळक ही सारी महाराष्ट्रातील देशातील सर्वोच्च स्थानाला गेलेली सगळे महामानव, सगळे युगपुरुषी माझी प्रेरणास्थान आहेत. ज्या वेळेला मी मागं बघतो बाराशे पंच्याहत्तर ते बाराशे सत्त्याण्णव या काळामध्ये ज्ञानेश्वर माऊलींचं योगदान खूप मोठं आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदीला गेल्यानंतर मन भरून येतं, पंढरपूरच्या पांडुरंगाला दर्शन घेतल्यानंतर मन भरून येतं, सात पिढ्यांचा उद्धार झाल्यासारखं वाटतं. तुळजापूरला ज्यावेळेला तुळजाभवानीच्या तिथं मी डोकं टेकवतो, पंढरपूरच्या पांडुरंगाला विठुरायाला मी ज्यावेळेला साकडं घालतो की त्या विठुरायाला सांगतो, माझा सर्वसामान्य बळीराजाला सुखी ठेव, माझ्या महाराष्ट्रातील माझ्या भारत देशातील प्रत्येक नागरिकाला सुखानं जगू दे, सुखानं लक्षात ठेव, सुखा समृद्धीचे दिवस येऊ दे आणि भरपूर पाऊस काळ होऊ दे, हीच माझी सदिच्छा आहे. आणि सर्वसामान्यांना मी घटक म्हणून काम करत आहे. शिक्षण क्षेत्रात सुद्धा माझ्या युपीएससी एमपीएससी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आज जवळपास दोन हजारहून अधिक मुलं गेलेली आहेत, पास आउट झालेली आहेत. सहा हजारहून अधिक गेल्या बावीस वर्षात सहा हजारावरती मुलं आमची आर्मीमध्ये गेले, बँकिंगमध्ये गेले, पोलीसमध्ये गेले. सर्वसामान्य लक्षात ठेवा, कुठे जाता येईल तिथे मुलांना आम्ही मार्ग दाखवलेला आहे. आणि आमचे एकच हेही दिवस जातील, मुलांना कधी नैराश्य होणार. पहिल्या प्रयत्नात यश येणार नाही, दुसऱ्या प्रयत्नात येणार नाही, तिसऱ्या प्रयत्नात येणार नाही, चौथ्या प्रयत्नात येणार, पाचवा दगड हा तुम्हाला लक्षात ठेवा, पाचव्या प्रयत्नात यश हे तुम्हाला शंभर टक्के आहे. त्यामुळे नैराश्य होऊ नका, हेही दिवस जातील. शिवाजी महाराज जे म्हणायचे हेही दिवस जातील, हा मंत्र तुम्ही नेहमी जपासा. आणि दुसरं म्हणजे लक्षात ठेवा, तुम्हीच आहात तुमच्या भाग्याची विधाते. कुणी आई वडील वगैरे आम्ही युपीएससी I S I P एसचा paper लिहायला येणार नाही. मी जरी भाऊ असलो तरी मी लिहायला येणार नाही, तुम्हाला लिहायचं आहे. आम्ही सगळं तुम्हाला लक्षात ठेवा, सगळं पुरवत जाऊ. पण युपीएससी एमपीएससीच्या माध्यमातून मुलांना जर काय द्यायचं असेल तर तुम्ही स्वतः लक्षात ठेवा, मनापासून तन मन धन अर्पून लक्षात ठेवा, तुम्ही त्या मुलांना काहीतरी द्या. आणि मुलांना माझी विनंती आहे, तुम्ही व्यसनाच्या पासून लांब राहा, भांडणं मारामाऱ्या कोर्ट कचेरीपासून लांब राहा. तुम्हाला जेवढं काही चांगलं करता येतं आई वडिलांच्या लक्षात ठेवा, आई वडिला आईंचं लक्षात ठेवा. फाटकी चप्पल तुम्ही कधी बघितली तर बघा, वडिलांचं फाटकं बनेल कधी बघता आलं तर बघा. आई वडील ज्यावेळेला मागं कष्ट करतात, एक एक रुपया साठवतात. माझ्या आईने मला आठवतंय अंडी विकून आम्हाला पैसे दिले, लक्षात ठेवा. कोंबड्या विकून आजही माझे डोळे भरून येतात, कारण आईची आठवण ज्यावेळेला काढतो, माझ्या आत्तींची आठवण काढतो, कारण त्या लोकांनी आम्हाला मदत केलेली आहे. कारण लोक आज आमच्या जगामध्ये माझे आई वडील नाहीत, माझे आजोबा नाहीत, माझ्या आत्या नाहीत, पण त्या लोकांनी आम्हाला पडत्या काळामध्ये खूप चांगली मदत केली. आज मी जी कृतज्ञतेने आज सांगतो, ज्या सातो जन्मी मला याच आई वडिलांच्या पोटी जन्म घेऊ दे, प्रतिकूल परिस्थितीमध्ये गरिबीवरती आपण कशी मात करावी ते माझ्या आई वडिलांनी शिकवलं, माझ्या आत्याने शिकवलं, माझ्या चुलत्याने शिकवलं. आजही माझी एकत्र कुटुंब आहे, आम्ही चौघ भाऊ आहोत, चुलत दोन भाऊ आहोत, सहा सात जणांचं कुटुंब आहे, एक आदर्श कुटुंब आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही काम करतोय, माझे मोठे बंधू शेतीत करतात, आम्ही तिघ चौघ जण आम्ही नोकरीमध्ये काम करतो आजही. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्राच्या मध्ये, पश्चिम महाराष्ट्राच्या सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे भागामध्ये मी आजवर पाच हजार लक्षात ठेवा व्याख्या पाच हजार व्याख्यानं माझी झालेली आहेत. बाराशेहून अधिक लग्नामध्ये मी अँकरिंग केलेलं आहे आणि छोट्या मोठ्या तीन राष्ट्रपतींच्या कार्यक्रमामध्ये मला सूत्रसंचलन करण्याची संधी मिळाली. शिवाजी विद्यापीठाच्या कडनं मला कबड्डीमध्ये खेळता आलं, क्रिकेटमध्ये खेळता आलं. पुणे विद्यापीठामध्ये मी सुद्धा चांगला चमकलो. पुणे विद्यापीठामध्ये मराठीला पहिला आलो. खूप चांगले मित्र भेटले, चांगले मित्र मैत्रिणी, माझे विद्यार्थी विद्यार्थिनी भेटले. मी आज कृतज्ञ आहे, कृतार्थ आहे. का मागं वळून ज्यावेळेला बघतो माझे सगळे मित्र चांगल्या पदाला आहेत. प्रतिकूल परिस्थितीमध्ये माझे मित्र जे जे एक एक वेळेला ज्यांना डबा नव्हता, मला सुद्धा एक एक वेळ डबा मिळाला नाही. मला सुद्धा मी खरडा भाकरी खाऊन माझ्या डब्यामध्ये माझ्या गावच्या श्रीमंत मुलं असायची, त्यांच्यामध्ये रोज बटाट्याची भाजी, तुपाची चपाती असायची, पण माझ्या माझ्या डब्यामध्ये रोज आंबाड्याची भाजी असायची, शिळी भाकरी असायची, बाजरीची भाकरी असायची. ह्याच्यावरती सुद्धा आम्ही मात केली. आम्हाला वाटलं नव्हतं की एवढे चांगले दिवस येतील, पण आई वडिलांचे संस्कार आहेत, आई वडिलांची शिदोरी आहे, गुरुजनांचं केलेलं अनमोल मार्गदर्शन आहे. माझ्या मलकापूरच्या सर्व ग्रामस्थांनी आम्हाला दिलेली वेळोवेळची अनमोल अशी साथ आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेल्यानंतर महाराष्ट्रातल्या सगळ्या लक्ष लक्षात लोकांनी मला अलोट असं प्रेम दिलेलं आहे. आज पाच हजार लोक लक्षात ठेवा, मी ॲग्रोवन नेहमी वाचत असतो, सकाळ, पुढारी, लोकमत सगळे पेपर नेहमी वाचत असतो, मी लोकसत्ता वाचत असतो. महाराष्ट्राच्या ह्याच्यामध्ये ज्यावेळेला मी जिथे एखाद्या गावामध्ये गेलो, व्याख्यान झालं की लोक मला भेटतात, कराळे सर ओळखलं का? मी म्हणलं नाही ओळखलं. मला माहित आहे तुम्ही मोठं झालात, ओळखत नाही. मी ज्यावेळेला सांगतो सर तुमचं अमुक अमुक नाव आहे, तुम्ही अमुक अमुक वर्गात होता, तुम्ही आम्ही तुम्ही आठवीला होता, मी पाचवीला होतो, पण ती म्हणतात सर ओळख ठेवलेली आहे, मी तुमचा रोल नंबर सांगू का? कारण मला दैवी लक्षात ठेवा, मी एक पाटी आहे. दैवी देणगी काय आहे कुणास ठाऊक, पण एखाद्याचा नंबर मी जर एकदा पाठ ठेवला तर तो मी कधीही विसरत नाही. ही दैवी देणगी लक्षात ठेवा. समाजामध्ये वावरताना, समाजामध्ये काही काम करताना सदैव पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणून मी काम करत असतो. तुम्ही शंभर टन ऊस काढला ना, पुढच्या वर्षी तुम्ही दीडशे टन ऊस काढणार, सव्वाशे टन काढणार. पॉझिटिव्ह बोला. मुलाला सुद्धा आम्ही नेहमी मुलांना नेहमी सांगत असतो, बाळांनो तुम्हाला सत्तर टक्के मार्क पडले, कारण मला साठ टक्केची अपेक्षा होती, तुला सत्तर कसे काय पडले? त्यामुळे मुलाला कधी रागवू नका, तुला नव्वद पाहिजे, पंच्याण्णव पाहिजे, मुलं पाडत असतात. सूर्यकुमारनं घेतलेला झेल हा वर्ल्ड कप मध्ये टर्निंग पॉईंट आहे. तसं तुमच्या जीवनामध्ये सुद्धा कधी कुठला गुरु भेटेल, कधी कुठला एखादा विद्यार्थी चमकेल, त्यामुळे तुम्ही कार्यरत राहा, सदैव पॉझिटिव्ह थिंकिंग राहा. माणसं देत राहतात समाजामध्ये, हजारो लक्षात ठेवा देणार आहेत. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. हात घ्यावे असं म्हणत नाही, त्याचे चांगले विचार घ्या, चांगली भावना घ्या, चांगली संकल्पना घ्या, त्या संकल्पनेवरती तुम्ही आम्ही वाटचाल करूया. महाराष्ट्र माझा तर बनत आहे, पुढच्या सातो जन्मी जरी जन्माला आलो तर महाराष्ट्राच्या या नगरीमध्ये यावं, शिवरायांच्या नगरीमध्ये यावं. शिवरायांचे अनंत उपकार आहेत आपले तुमच्या आमच्यावरती. आपल्या अंगावरचं जरी लक्षात ठेवा, आपण कातडं जरी काढलं तर शिवरायांचे अनंत उपकार आपण कधी विसरू शकत नाही. शिवाजी महाराज शंभूराजांची ज्यावेळेला आठवण काढतो हृदय भरून येतं. जिजामाऊलींनी सारखा संदेश दिला, बाळ शिवबा तुम्हाला हे गड करायचं आहे, तुम्हाला गड हा जिंकायचा आहे. आणि मुख्य प्रेरणा आहे शहाजी राजे, श्रीमंत छत्रपती शहाजी राजेंची मुख्य प्रेरणा आहे, राष्ट्रमाता जिजामाऊलींची मुख्य प्रेरणा आहे. मुलांना मी नेहमी सांगतो, प्रेरणा शिवरायांची घ्या, प्रेरणा राष्ट्रमाता जिजामाऊलींची घ्या, प्रेरणा श्रीमंत छत्रपती शहाजी राजेंची प्रेरणा घ्या, मुलगा नातू कसा असावा शंभूराजेंची प्रेरणा घ्या. हे माझी बलस्थान आहेत, माझी प्रेरणास्थान आहेत, माझी स्फूर्तीस्थान आहेत. श्वास एक वेळ रोखून धरेन, पण ह्या महामानवांचं उपकार, या महामानवांचं कर्तृत्व जोपर्यंत लक्षात ठेवा सूर्यचंद्र तारे तोपर्यंत या महामानवांचं योगदान अ अलौकिक आणि अप्रचंड असं आहे. प्रेरणास्रोत आहे, स्फूर्तीस्थान आहेत. त्यामुळे या माणसांच्या जडणघडणीमध्ये, या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये या युगपुरुषांचं खूप मोठं योगदान आहे. आणि तुम्ही आम्ही सुद्धा लक्षात ठेवा, सदैव या युगपुरुषांनी दिलेल्या वाटचाल, त्यांनी दिलेल्या पाऊल वाटेवरनं तुम्ही आम्ही चालायचा प्रयत्न करायचा आहे. मी नेहमी समाजामध्ये सांगताना मुंगीच्या पावलातून वाटचाल करायची, सासवाच्या पावलानं आपल्याला सशासारखं पळून चालणार नाही. लक्षात ठेवा, सास सशासारखं पळून आपण कधी शर्यत जिंकणार नाही. माझी विनंती आहे, लक्षात ठेवा, हळूहळू तुम्ही चाला. लक्षात ठेवा, आपल्याला हळूहळू कासवाप्रमाणे आपण जायचं, मुंगीच्या पावलातून आपल्याला वाटचाल करायची, मळलेल्या पायवाटावरून आपल्याला चालायचं आहे. आणि समाजामध्ये मी नेहमी सांगतो, यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिवाजी विद्यापीठ काढलं नसतं तर आम्ही शिकलो नसतो. करमर अण्णांनी लक्षात ठेवा, चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस काले नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये जर त्यांनी शाळा काढली नसती, शिक्षण संस्था काढली नसती, आम्ही शिकलो नसतो. महाराष्ट्राच्या शेवटच्या मिनिटामध्ये, दोन मिनिटामध्ये मी सांगतोय, दोन मनोऱ्यांचं शहर म्हणजे कराड आहे, दोन सुंदर मनोऱ्यांचं शहर म्हणजे कराड आहे. सुरली आणि शामगावच्या घाटात आल्यानंतर मिळणार गाव आपलं कराड आहे.
सुर्ले आणि शामगावच्या घाटातून आल्यानंतर मिळणारं गाव आहे. का कृष्णा आणि कोयना नद्यांच्या काटा नद्यावरून आपल्याला मिळणारं गाव कराड आहे. आणि दोन विधानसभा कराड उत्तर आणि कराड दक्षिण विधानसभा मतदार दोन विधानसभा मतदारसंघांचं गाव म्हणजे आपलं कराड, सुंदर असं कराड गाव आहे. एवढंच नव्हे तर चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस रयत शिक्षण संस्थेची स्थापना आपल्या कराडपासून काली नावाचं गाव आहे पाच सात किलोमीटर, त्या काले गावी झालेली आहे. आणि नऊ जून एकोणीसशे चोपन्न या दिवशी स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची स्थापना आपल्या कराडच्या मुरलीधराच्या मठामध्ये झालेली आहे. राज्याला दोन मोठ्या शिक्षण संस्था जन्म देणारं गाव माझं कराड आहे. लक्षात ठेवा, मला अभिमान वाटतो. सहदेव आणि नकुलानं जिंकलेलं शहर महाभारतामधलं आपलं कराड आहे. दोन बंधूंनी जिंकलेलं शहर आपलं कराड आहे. मला सार्थ अभिमान वाटतो. एवढंच नव्हे तर कराडचा अभिमान सांगताना माझा ऊर भरून येतो. एक मे एकोणीसशे साठ पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पहिले, ते आमचे कराडचे सुपुत्र आहेत. आणि दहा दहा नोव्हेंबर दोन हजार दहाला कराडचे दुसरे सुपुत्र आदरणीय आमदार पृथ्वीराज बाबा चव्हाण हे मुख्यमंत्री आमच्या लक्षात ठेवा, हे कराडचे सुपुत्र असणारे दुसरे मुख्यमंत्री. एकोणीसशे साठ ते दोन हजार दहा याच्यामधलं अंतर पन्नास वर्ष आहे. त्याच्यामुळं is equal to M H पन्नास, आपलं कराड माझं कराड, त्याच्यामुळं कराड आहे. त्यामुळं पन्नास वर्षाचं अंतर असल्यामुळे आज मला सार्थ अभिमान, कराडचा अभिमान सांगताना मला अभिमान वाटतो. त्यामुळे माझी विनंती आहे, कराड सुंदर नगरी आहे. कृष्णा कोयना दोन बहिणींनी समोरासमोर भेटल्यानंतर भेटणाऱ्या दोन नद्या म्हणजे कराडचं कृष्णा. सख्या बहिणी आज कोयना माय कराडच्या तिथं लक्षात ठेवा शांत होते, कृष्णा माय आपला प्रवाह चालू ठेवते. कृष्णा संत वाहते, कृष्णा माईच्या प्रमाणात तुम्ही आम्ही वाटचाल करायची आहे. आम्हाला कधी कधी कराडकरांना राग येतो, लोक विचारतात काय येतो, आम्ही कोयनेचं पाणी पितो, कारण कोयना ही महाराष्ट्राला लक्षात ठेवा सगळ्यांना वीज निर्मिती देतात. कोयना लक्षात ठेवा जोरात आपल्या बहिणीला भेटते आणि पुढे लक्षात ठेवा ज्यावेळेला कराड टेंभूच्या पुढे जात असते वाखाण का पडतात तर आपल्या कराडच्या तिथं कृष्णा नदी अशी वाकून चंद्रभागेसारखी चंद्रकोरीसारखी वाकून गेल्यामुळे त्याला वाखाण असं म्हणतात. त्यामुळे कराड हे खूप ऐतिहासिक शहर आहे. महाभारतामध्ये सहदेव नकुलानं जिंकलेलं शहर आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा काम करताना, प्रेरणादायी काम करताना कराडचा वसा वारसा राज्याला लक्षात ठेवा, देशाला हा प्रेरणादायी इतिहास आहे. माझी एवढीच विनंती आहे, महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या बंधू भगिनींना विनंती आहे, तुम्ही आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत शिवरायांचा विचार, शंभूराजेंचा विचार, जिजामाऊलींचा विचार, श्रीमंत छत्रपती शहाजीराजेंचा विचार, कर्मवीर फुले शाहू आंबेडकर कर्मवीर अण्णांचा विचार, यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार आपण हा तेवत ठेवूया. ज्ञान म्हणजे काय हो? ज्ञान म्हणजे पंथी न पंथी पेटवणं म्हणजे ज्ञान आहे. शिक्षण म्हणजे काय? तुम्ही मला देत असता. जगामध्ये असे तीनच गोष्टी आहेत की आपल्यापेक्षा मोठा चालतात, तुमचे आई वडील आणि गुरु आहे. बाकीच्यांना कोणाला बरं वाटत नाही तुम्ही मोठं झालेलं. जीवनामध्ये तीन व्यक्तींना कधी विसरू नका. आईला नेहमी वाटत असतं माझा मुलगा मोठा झाला पाहिजे, वडिलांना वाटत असतं माझ्यापेक्षा मुलगा मोठा झाला पाहिजे, आणि गुरुला वाटत असतं माझ्यापेक्षा मी शिक्षक आहे ना, माझा मुलगा एमबीबीएस झाला. मला आज वाटतं माझा मुलगा एमबीबीएस झाला पाहिजे, माझा लक्षात ठेवा विद्यार्थी लक्षात ठेवा आयएएस झाला पाहिजे, माझा विद्यार्थी आयपीएस झाला पाहिजे, माझा विद्यार्थी एखादा राष्ट्रपती झाला पाहिजे, माझा विद्यार्थी एखादा मुख्यमंत्री झाला. हे आम्हाला वाटत असतं, सगळ्या गुरुजनांना वाटत असतं. महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या सगळ्या गुरूंची विनंती आहे, सगळ्या गुरुजींना वाटत असतं की माझा विद्यार्थी माझ्यापेक्षा एक पाऊल मोठा झाला पाहिजे. हीच लक्षात ठेवा तुम्ही. आम्ही आई वडील आणि गुरुजनांना जीवनामध्ये कधी विसरू नका. आणि जोपर्यंत सूर्य चंद्र तारे आहेत तोपर्यंत भारताचं लक्षात ठेवा तिरंगा झेंडा ढवलानं फडकत राहील. आणि शेवटच्या श्वासापर्यंत एकच मंत्र तुम्ही आम्ही जोपासायत, जोपर्यंत जय हिंद जय हिंद जय हिंद हा मंत्र आपण लक्षात ठेवा जोपासूया. आणि या ठिकाणी मला युट्यूब चॅनलच्या द्वारे मला अजय दादा पाटील आटकेकर यांनी बोलवलं, आमचा आम्ही सहजपणे उत्स्फूर्तपणे बोलायची संधी दिली. माझं एकच ब्रीद वाक्य शेवट जाता जाता एवढं सांगतो, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हाच लक्षात ठेवा माझा शेवटचा श्वास आहे. All students development is our aim आणि गॉड आणि स्टुडंट is my God हे मी म्हणतो. विद्यार्थी माझं दैवत आहे, ग्रंथ हेच माझे गुरु आहेत, वृक्ष हेच माझे मित्र आहेत, पुस्तक हेच माझे मित्र आहेत आणि स्वच्छता हाच माझा दागिना आहे आणि सुंदर अक्षर हाच आपला दागिना आहे. आणि हेल्थ is wealth लक्षात ठेवा. तुम्ही व्यायाम नेहमी ठेवा. मी शेवट जाता एका मिनिटामध्ये तुम्ही लक्षात ठेवा, माझी विनंती आहे विद्यार्थ्यांना, मोबाईल कडून तुम्ही मैदानाकडे या. आज सगळ्यात तमाम महाराष्ट्रातल्या देशातल्या विद्यार्थ्यांना तुम्ही लक्षात ठेवा, मोबाईल कडून मोबाईल कडून तुम्ही मैदानाकडे या. आणि महिलांना विनंती आहे माझ्या सगळ्या भगिनींना, पुरुष मंडळींना, आपणही टीव्ही कडून लक्षात ठेवा, व्हिडिओ टीव्ही कडून लक्षात ठेवा, तुम्ही पुस्तकांच्याकडे या, तरच आपला महाराष्ट्र लक्षात ठेवा सुजलाम सुफलाम होईल. आणि आयुष्यामध्ये या दोन गोष्टी कधी विसरू नका, गुरुजनांना कधी विसरू नका. बळीराजाला शेतकऱ्याला एक मूठ धान्य पेरल्यानंतर दोन पोती धान्य करणाऱ्या त्या लक्षात ठेवा बळीराजाला, शेतकरी बंधूला मी मान नेहमी सॅल्यूट करतो. देशाच्या सीमेवरती जो जवान, जो माझा तगडा जवान महाराष्ट्रात असेल, देशाच्या कानाकोपऱ्यातला जवान असेल, देशाच्या सीमेवरती जो जवान तन मन धन अर्पून लक्षात ठेवा, डोळ्यात तेल घालून जो जवान आपली आज तुम्ही आम्ही सुखी आहेत, त्या जवानाला माझा सॅल्यूट आहे. मला जन्म देणाऱ्या माझ्या आई वडिलांना सॅल्यूट आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या लक्षात ठेवा महापुरुषांना, युगपुरुषांना मी मनपूर्वक अंतकरणपूर्वक भरल्या अंतकरणानं अभिवादन करतो. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही चांगलं मुलांना शिक्षण द्या. गाडी, बंगला, नोकर चाकर डेड इन्व्हेस्टमेंट आहे, माझी विनंती आहे. मुलांना सर्वोत्तम शिक्षण द्या, जेवढं शिक्षण देता येते तेवढं शिक्षण द्या, माझं मत आहे. घर दार विकायला लागलं चालेल, शेतीवाडी विकायला लागलं चालेल, पण मुलाला सर्वोत्तम शिक्षण द्या. मी काय काय ठिकाणी जातो, मोठमोठ्या गाड्यातनी बघतो, कुत्री मांजरी खांद्यावर टाकतात, मला आश्चर्य वाटतं. आणि मुलाला ती महिला माता भगिनी आमची फरफटत नेत असते. माझी विनंती आहे, मुलांच्यावरती प्रेम करा, आपल्या मुलांच्यावरती पहिल्यांदा फॅमिलीवरती आपण प्रेम करा, त्यावेळेला समाजावरती प्रेम करणार आहे. माझ्या मुलाला नव्वद टक्के मार्क पडली, शेजारच्याला ब्याण्णव टक्के मार्क पडली, मला आनंद झाला पाहिजे का? मी नेहमी म्हणतो, अरे बाळा छान, त्याचं पहिलं अभिनंदन मी नेहमी करत असतो. माझ्या घरामधलं ज्यावेळेला तुम्ही दुसऱ्याचं चांगलं व्हाल त्यावेळेला आपलं चांगलं होतं. मी दुसऱ्याच्या ज्यावेळेला का गालाला काळा लावणार आहे त्यावेळेला माझी पाचही बोटे काळं झालेली असतात. त्यामुळे दुसऱ्याचं भलं व्हावं. सद्गुरू वामनराव पै यांचा मला नेहमी संदेश आवडतो, लक्षात ठेवा नेहमी, तुम्हीच आहात तुमच्या जीवनाचे शिल्पकार, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तुम्हीच आहात तुमच्या भाग्याचे शिल्पकार. आणि एवढं लक्षात ठेवा, शेवट सांगता सांगता आदरणीय कराडचे थोर सुपुत्र माझी प्रेरणा आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब ही माझी प्रेरणा आहे, कर्मवीरांना ही माझी स्फूर्ती आहे, श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज माझा श्वास आहे, माझा ध्यास आहे. त्यामुळे या सर्व महामानवांना मी अंतःकरणपूर्वक माझ्या आईवडिलांना मी लक्षात ठेवा अभिवादन करतो, या महामानवांना अंतःकरणपूर्वक अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
तर अ, मंडळी, आपणाला अ, आवडलंच असेल आणि असेच आपल्या अ, प्राध्यापक डॉक्टर हणमंत कराळे पाटील सर मलकापूर यांचे विचार आपल्या यूट्यूब चॅनलवर असेच आपणाला पाहायला मिळणार आहेत, ऐकायला मिळणार आहेत. अ, नवनवीन विषय घेऊन येणार आहे. तेव्हा आमच्या गावचे सुपुत्र अमर पाटील, त्याचबरोबर राकेश पाटील हे अ, सरांना अ, पुष्पगुच्छ देऊन सरांना धन्यवाद देत आहेत.